श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, यंदाच्या लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्प्यातलं मतदान आज पूर्ण झालंय. आम्हाला विश्वास आहे की तुम्हीही मतदान केलंय. या मतदानाची आकडेवारी, मतदानानंतरची प्रक्रिया या सर्व गोष्टी आपण आज समजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आत्तापर्यंत आपल्याकडे चार टप्प्यातलं मतदान झालंय, त्या मतदानाची एक अंतिम आकडेवारी आपल्याकडे आहे. तर एकूणच ह्या आकडेवारीविषयी निवडणूक आयोगाला काय वाटतंय की कसं झालंय मतदान, आकडेवारी कशी आलेली आहे?
मतदानाचे जे चार टप्पे पूर्ण झालेले आहेत, ज्याची अंतिम आकडेवारी सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि ती पब्लिक डोमेनमध्ये सुद्धा आहे. आपल्याला कल्पना असेल की व्होटर्स टर्नआउट ॲप जे आहे, जे कोणालाही डाउनलोड करता येतं आणि त्याच्यावरून मतदानाची टक्केवारी समजू शकते. त्याप्रमाणे चारही टप्प्याची जी अंतिम आकडेवारी आपल्या हाती आली आहे त्यावरून असं दिसतंय की चार टप्प्यांमध्ये मिळून एकूण पस्तीस लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान पूर्ण झालेलं आहे. या पस्तीस लोकसभा मतदारसंघांमध्ये आत्तापर्यंत हाती आलेल्या अंतिम आकडेवारीनुसार बासष्ट पॉईंट चौऱ्याण्णव टक्के एवढं मतदान झालेलं आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये याच पस्तीस लोकसभा मतदारसंघांची जर आकडेवारी पाहिली तर तेव्हा मतदानाची टक्केवारी ही बासष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के आहे. म्हणजे यावेळेस एक पॉईंट पस्तीस टक्के अशी फारच काठावरची अशी वाढ दिसून येते आहे.
हो.
पण मला हे सांगायला फार आनंद वाटतो की इतर काही राज्यांचा अनुभव असा आहे की ही टक्केवारी घसरलेली आहे मागच्या निवडणुकीच्या तुलनेत. पण आपल्या महाराष्ट्र राज्यातले जे मतदार आहेत त्यांनी मात्र ही टक्केवारी कायम राखण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आता पाचव्या टप्प्याचं मतदान, त्याच्यामधली आकडेवारी जेव्हा निश्चित होईल, टक्केवारी कळेल, तेव्हा आपल्याला आणखी याच्याबद्दल जास्त बोलता येईल. पण आमचा प्रयत्न जास्तीत जास्त मतदान व्हावं, टक्केवारी वाढावी असाच होता. त्याच्यासाठी गेल्या काही महिन्यांपासून आम्ही प्रयत्न केलेले होते. वेगवेगळ्या समाज घटकातील मतदारांना आम्ही आवाहन करत होतो. मग ते नवमतदार असतील, महिला असतील, अपंग असतील, वृद्ध असतील, किंवा थर्ड जेंडरचे मतदार असतील, अशा वेगवेगळ्या गटांसाठी म्हणून आम्ही काही विशेष कार्यक्रम पण राबवले आणि त्या सगळ्याचं फलित म्हणून मला असं वाटतंय की आपल्या राज्याची टक्केवारी ही कायम राहिलेली आहे आणि पाचव्या टप्प्याची जेव्हा अंतिम टक्केवारी हातात येईल तेव्हा मला खात्री आहे की मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांपेक्षाही अधिक टक्केवारीने यंदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये मतदान झालं असं आपल्याला दिसून येईल असा मला विश्वास वाटतो.
मतदानाची प्राथमिक आकडेवारी आणि अंतिम आकडेवारीमध्ये लोकांना फरक दिसतो आणि मग लोक त्याच्यावरती आक्षेप घेतात, तर याबद्दल नेमकी वस्तुस्थिती काय? म्हणजे आपण श्रोत्यांपर्यंत त्यांच्या शंका दूर करण्याचा प्रयत्न म्हणून नक्की वस्तुस्थिती काय, की असं खरंच झालंय का, आणि झालं असेल तर कशामुळे झालंय?
काही माध्यमांमध्ये अशा प्रकारच्या काही बातम्या आलेल्या आहेत आणि काही नागरिकांनी सुद्धा आमच्याकडे विचारणा केली आणि ज्यांच्या ज्यांच्याशी संवाद साधण्याचा योग मिळाला त्यांना आम्ही हे सगळं स्पष्ट करूनही सांगितलंय आणि आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं आपल्याला आकाशवाणीच्या सगळ्या श्रोत्यांशी संवाद साधता येतो आहे. त्यामुळे या महत्त्वाच्या विषयावरती मला सुद्धा बोलायला खूप आवडेल.
अगदीच.
आपण व्होटर टर्नआउट ॲप याच्याबद्दल उल्लेख केलेला होता. व्होटर टर्नआउट ॲप म्हणजे मतदानाची अंदाजित टक्केवारी लवकरात लवकर जनतेला माहिती व्हावी म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाने केलेली व्यवस्था आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांपासून ही व्यवस्था अंमलात आहे आणि आता ती व्यवस्था चांगली रुळलेली आहे. व्होटर्स टर्नआउट ॲप हे एक ॲप आहे आणि ते ॲप स्टोअरवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर भारत निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती सुद्धा हे ॲप उपलब्ध आहे आणि क्यू आर कोडवरनं ते डाउनलोड करून सुद्धा ते आपल्याला वापरता येऊ शकतं. आमच्याही कार्यालयाच्या अनेक जाहिरातींमधनं आम्ही या ॲपबद्दल माहिती दिलेली आहे.
हे सगळ्यांना ॲक्सेस आहे या ॲपचा
याचा सगळ्यांना ॲक्सेस आहे, कोणीही हे ॲप डाउनलोड करून त्याचा उपयोग करू शकतं. या ॲपमध्ये काय आहे तर पोल डेला म्हणजे मतदानाच्या दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून दर दोन तासांनी झालेल्या मतदानाची अंदाजित टक्केवारी अंदाजित ही या ॲपवरती डिस्प्ले केली जाते, पब्लिश केली जाते.
अंदाजित,
उत्सुकता असते जनतेला, किती टक्के मतदान झालं ते लगेच पाहिजे असतं.
आणि ते लगेचच्या लगेच पाहिजे.
तर याच्यासाठी निवडणूक आयोगानं काय केलं, हे व्होटर्स टर्नआउट ॲप हे पब्लिकला उपलब्ध करून दिलं. तर प्रत्येक बूथवरती जे केंद्राध्यक्ष आहेत त्यांच्याकडून त्या त्या बूथसाठीचे जे सेक्टर ऑफिसर्स असतात ते दूरध्वनीच्या माध्यमातून किंवा इतर काही माध्यमातून किंवा मतदान केंद्रावरची गर्दी किती आहे सकाळी सात ते नऊच्या या काळात याच्यावरून एक अंदाज बांधतात की इतकं टक्के मतदान झालेलं असणार.
ओके, हां,
आणि तो अंदाज रिटर्निंग ऑफिसरला कळवला जातो आणि असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर दर दोन तासांनी ही अंदाजित आकडेवारी व्होटर्स टर्नआउट ॲपवरती पब्लिश करते.
अच्छा, म्हणून तिथे अप्रॉक्सिमेट लिहिलं जातं.
ते अप्रॉक्सिमेट आहे, ॲपमध्ये तसं स्पष्ट म्हटलेलं आहे. एक उत्सुकता शमवण्याच्या दृष्टीने लोकांना काहीतरी अंदाज येतो की किती वोटिंग झालेलं आहे आणि म्हणून हे व्होटर्स टर्नआउट ॲप आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की सात ते नऊ या काळात झालेलं वोटिंगचा अंदाजे टक्केवारी ही साडेनऊ वाजेपर्यंत त्या टर्नआउट ॲपवरती डिक्लेअर केली जाते.
हो, आम्ही बघतो.
करेक्ट. अकरा वाजेपर्यंत झालेलं साडे अकरा वाजेपर्यंत केलं जातं. तसंच एक दीड वाजेपर्यंत, तीन वाजताची टक्केवारी साडेतीन वाजेपर्यंत आणि पाच वाजताची टक्केवारी साडेपाच वाजेपर्यंत. म्हणजे मतदान चालू असताना या गोष्टी सगळ्या लोकांना कळतात आणि पूर्णपणे पारदर्शकता याच्यामध्ये राहते. आणि हे अंदाजित आकडे आहेत.
मग अंतिम आकडेवारी कधी, कशी, कुठून येते?
हां, त्या त्याबद्दल मी सांगतो आपल्याला. पाच वाजेपर्यंतचे असे आकडे जाहीर होतात. आपल्याला कल्पना आहे की मतदान संपतं सहा वाजता. कित्येक ठिकाणी सहा वाजेच्या आत पोलिंग स्टेशनच्या लोकेशनवर त्या ठिकाणी पोहोचलेले जे मतदार आहेत त्यांची संख्या जास्त असेल तर त्यांची रांग लावली जाते, त्यांना टोकन दिलं जातं आणि मतदान संपेपर्यंत, ती रांग संपेपर्यंत मतदानाची प्रक्रिया चालू राहते.
हो. हो.
आणि म्हणून सहा वाजता जी आकडेवारी गोळा केली जाते त्याला क्लोज ऑफ पोल असं म्हणतात, पण प्रत्यक्षात तो एंड ऑफ पोल नसतो, कारण पुढेही चालू राहतं.
नसतो, चालू राहतं.
आणि म्हणून पाच वाजताची जी आकडेवारी अंदाजित आहे त्याच्या आधारावर भारत निवडणूक आयोग केंद्र पातळीवरती प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते अंदाजित आकडेवारी जाहीर करते. दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की ती अंदाजित आकडेवारी आहे, पाच वाजेपर्यंतची आहे. पाचच्या नंतर सुद्धा एक तास कमीत कमी आणि रांग जशी असेल त्याप्रमाणे कदाचित जास्त वेळ मतदान होत राहणार आहे आणि ते आकडे याच्यामध्ये भर पडणार आहे. असे सगळे जे आकडे आहेत याचं पुन्हा एक अप्रॉक्झिमेशन म्हणजेच दूरध्वनीद्वारे किंवा इतर काही माध्यमांद्वारे माहिती घेऊन असाच एक अंदाज रात्री अकरा वाजता पुन्हा जाहीर केला जातो व्होटर्स टर्नआउट ॲपवरती.
ओके,
तो जो आकडा आहे तो अर्थातच पाच वाजेचा जो आकडा जाहीर केलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त असतो.
जास्त असणार आहे.
आता किती जास्त that depends, कारण काही ठिकाणी वोटिंग शेवटच्या एका तासात खूप जास्त झालेलं असू शकतं, पण ते सुद्धा अप्रॉक्झिमेशन आहे, कारण प्रिसाइडिंग ऑफिसर्स डायरीमधले जे काही आकडे आहेत त्या सगळ्यांचं व्यवस्थित रिपोर्टिंग करून, बेरजा करून त्याचा अंतिम अहवाल तयार व्हायला वेळ लागतो.
हो, असू शकतं.
हो.
त्याचं कारण स्वाभाविक आहे की मतदान केंद्र खेड्यापाड्यात दूर दूरवर पसरलेली आहेत. तिथून मतदान संपल्यानंतर सगळे फॉर्म्स भरून, मशीन सील करून आणि ट्रान्सपोर्टची जी काही व्यवस्था असेल, म्हणजे आपल्याला कल्पना असेल की अनेकदा बसेसचा वापर केला जातो आणि त्या एका बसमध्ये पाच किंवा सहा पोलिंग पार्टीज या एका बसने येतात.
हां. हो. हो.
मग त्यापैकी एका पोलिंग बूथवरती जर मतदान चालू असेल तर ती संपूर्ण बस थांबून राहते.
थांबते.
त्यामुळे अशा सगळ्या पोलिंग पार्टीज विधानसभा मुख्यालयी पोहोचायला रात्रीचे अकरा, बारा, कधी एक, आणि काही दुर्गम भाग असा आहे, उदाहरणार्थ अमरावतीतला मेळघाट आहे, गडचिरोलीचा काही भाग आहे किंवा इतर काही भाग आहेत.
हां. हां, म्हणजे नंदुरबारमध्ये पण त्यांना पोचायला कधी चोवीस तास वगैरे लागले होते ते.
राईट. याशिवाय कधी अवकाळी पाऊस येतो, वाहतुकीमध्ये काही अडथळा तयार होतो, पोलीस बंदोबस्त असला तरी स्पीड खूप कमी ठेवावा लागतो आणि या सगळ्यामुळे या पोलिंग पार्टीज उशिरा, कधी कधी पहाटे अशा पोहोचतात आणि त्या असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी लेव्हलला पोहोचल्यानंतर तिथं सगळी मशीन्स क्रमवार लावली जातात आणि जे काही फॉर्मॅट्स आहेत, म्हणजे सेव्हन्टीन ए असेल, सेव्हन्टीन सी असेल, इतर माहिती असेल, ती सगळी तिथे व्यवस्थितरित्या जमा केली जाते. हे सगळं एकत्रीकरण झाल्यानंतर मग तिथून पोल्ड ई व्ही एम्स, म्हणजे मतदान ज्या मतदान यंत्रांवरती झालेलं आहे अशी मतदान यंत्र ही एकत्रितरित्या लोकसभा मतदारसंघाचं जे मुख्यालय आहे तिथं जे मतमोजणी केंद्र निश्चित केलेलं आहे तिथे सगळं ट्रान्सपोर्ट होतं.
हां. अच्छा. केंद्र आहे. हां. ओके.
त्याच्यानंतर सगळ्या कागदोपत्री बघून बेरजा करून अंतिम आकडेवारी तयार केली जाते. त्याला काही काळ लागतो, पण आयोगाने ठरवून दिलेलं आहे की दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत, मिडनाईट असा शब्द आहे, रात्री बारा वाजेपर्यंत ही अंतिम आकडेवारी जाहीर करायची आहे.
हो. अच्छा.
आणि त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता अंतिम आकडेवारी व्होटर टर्नआउट ॲपवरती आर ओकडून डिक्लेअर केली जाते.
हं. अच्छा, म्हणजे मग ते जे केंद्र अधिकारी जे आहेत त्यांनी जो फॉर्ममध्ये जो डेटा भरून दिलेला आहे, जो मशीनमध्ये आहे तो डेटा भरून ती आकडेवारी दुसऱ्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दुसऱ्या दिवशी रात्री मध्यरात्रीपर्यंत त्या ॲपवर येते.
आता मघा जो तुम्ही मुद्दा उपस्थित केला की पोल डेला म्हणजे मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाचची आकडेवारी जी अंदाजितच होती, त्यानंतर रात्री अकरा वाजताची आकडेवारी ती सुद्धा अंदाजित होती, ही गृहीत न धरता दुसऱ्या दिवशी रात्री जी ऑथेंटिक अधिकृत अशी आकडेवारी आली तीच गृहीत धरायला पाहिजे.
हां. हं. हं. हां. हां. हां.
आता ही तर सगळ्या लोकांना दुसऱ्या दिवशी रात्री उपलब्ध झाली, म्हणजे जाहीर झाली.
हो.
मग एखाद्या कार्यालयाने किंवा एखाद्या पातळीवरती प्रेस कॉन्फरन्स घेऊन तेच आकडे कधी जाहीर केले हे तितकंसं महत्त्वाचं ठरत नाही, कारण हे पब्लिक डोमेनमध्ये ऑलरेडी आलेलं आहे.
नाही आहे. हां, पब्लिक डोमेनमध्ये आहे. येस.
त्याचबरोबर ही जी आकडेवारी आहे ही कशाबरोबर तपासता येईल, तर मतमोजणी जेव्हा होते तेव्हा मतमोजणीच्या टेबलवरती काउंटिंग एजंट्स आहेत, तेही सगळ्या पक्षांचे आहेत.
हो हो.
त्यांच्याकडे त्यांच्याच पक्षाच्या त्या बूथवरच्या पोलिंग एजंटने लिहून घेतलेला आकडा असायला पाहिजे आणि त्या आकड्याशी त्या बूथवरचं जे ई व्ही एम आहे त्यात नोंदवलेल्या मतांची संख्या ही टॅली करून बघायला पाहिजे आणि ती नेहमीच टॅली होते, कारण दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता जी अंतिम आकडेवारी आलेली आहे अधिकृतरित्या प्रिसाइडिंग ऑफिसर्स डायरी बघून तयार केलेली आकडेवारी आहे, त्याच्याशी ती आकडेवारी मॅच होते.
हां हां. हो. अच्छा.
आणि हे या सगळ्या सिस्टीमचं, या व्यवस्थेचं मला वाटतं हे सौंदर्याचं लक्षण आहे की अचूकपणा, एवढी अवाढव्य कामगिरी पूर्ण एवढ्या मोठ्या भारत देशामध्ये सगळीकडे याच पद्धतीनं काम होतं आणि ते अचूक असतं. त्यामुळे मला असं वाटतं की शंकेला तीळ मात्र जागा नाही.
अगदीच, म्हणजे हे मानलं पाहिजे की हे खरंच लोकशाहीचं सौंदर्य आहे आणि लोकशाहीने तुम्हाला ही पारदर्शकता विविध पातळ्यांवर उपलब्ध करून दिलेली आणि विविध पातळ्यांवर जाऊन अगदी तुम्ही ते क्रॉस चेक करू शकता. सर, इतक्या विस्ताराने, इतक्या सोप्या भाषेत या सगळ्या गोष्टी सगळ्यांना समजावून सांगितल्यात, त्याबद्दल आपले आपल्या संपूर्ण निवडणूक यंत्रणेचे, केंद्रीय निवडणूक आयोगाचे आणि ही सगळी प्रक्रिया बनवणाऱ्या सगळ्यांचे आकाशवाणीकडनं आणि आकाशवाणीच्या सगळ्या श्रोत्यांकडनं आम्ही खूप खूप आभार मानतो.
मला सुद्धा तुमच्याशी बोलताना खूप छान वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, किरण कुलकर्णी यांच्या मुलाखतीत आपण आत्तापर्यंत झालेलं मतदान, गेल्या वेळच्या तुलनेत त्यात पडलेला फरक, मतदानाची प्राथमिक आणि अंतिम टक्केवारी यातला फरक याविषयी किरण कुलकर्णी यांनी केलेलं शंकानिरसन ऐकलं. या मुलाखतीच्या उद्याच्या भागात आपण मतदानानंतरची प्रक्रिया काय असते, मतदान यंत्र कशी सुरक्षित ठेवली जातात, त्यासाठी सुरक्षा यंत्रणा किती काटेकोर असते याविषयी जाणून घेणार आहोत. त्यामुळे या मुलाखतीचा दुसरा भाग उद्या ऐकायला विसरू नका. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कोळेकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी, संकल्पना आणि मुलाखत जीवन भावसार.